नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. काहीतरी टेस्टी चमचमीत खायची इच्छा होईल ना तेव्हा ही दही मिरची नक्की करून बघा. अतिशय झटपट तयार होते. ताटाची शोभा तर वाढवतेच, पण भाजीला काही नाही काय करावं हा प्रश्न पडला असेल ना तर ही दही मिरची नक्की करून बघाच. अतिशय टेस्टी चटकदार अशी ही दही मिरची पोटभर जेवणाचा आनंद तर देतेच, परंतु तृप्ततासुद्धा देऊन जाते. चला पटकन करूया. आज आहे ना भाज्या घेताना बाजारामध्ये खूप छान अशी ही हिरवीगार लांबसडक काहीशी कोवळी आणि कमी तिखट अशी मला मिरची दिसली. मिरची बघताच मला दही मिरचीची आठवण झाली. म्हटलं चला आता दही मिरची आपण बनवायची आहे म्हणून ह्या मिरच्या घेतल्या. तर चला दही मिरची करूया, अगदी झटपट कमी मेहनतीत. तर आता इथे मी एक चॉपर घेतलं आहे. तर आपल्याकडे असं चॉपर नसेल तर आपण खलबत्त्यामध्ये सुद्धा ह्या मिरच्या अशा ठेचून घेऊ शकता. तर आता असं चॉपर जर असेल ना तर अगदी झटपट जास्तीत जास्त दोन ते तीनच मिनटात आपली ही दही मिरची तयार होते. तर आता अशा पद्धतीने ही हिरवी मिरची मी छान अशी स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली आणि आता अशी तुकडे करून मी आता या चॉपरमध्ये घालत आहे, कारण मिरची लांब आहे त्यामुळे एकसारखी आपल्याला याची क्रश होणार नाही. तर आपल्याला खूप बारीक करायचं नाही, फक्त असं क्रश करून घ्यायची आहे. तर मध्ये मध्ये असं हलवायचं आणि दोरीच्या साहाय्याने हे चॉपरनं आपल्याला क्रश करून घ्यायची आहे. तर असं हलवलं म्हणजे काय होतं, एकसारख्या आकारामध्ये मिरचीचे छान असे तुकडे तयार होतात आणि ती चांगल्या प्रकारे अशी क्रश होते आणि अगदीच खूप बारीक असा भुगा होत नाही. तर बघा आपल्याला याच्यापेक्षा जास्त अशी आपल्याला बारीक करायची नाही. तर बघा आता मस्त अशी क्रश झाली आहे, अगदी अशी भरड झाली आहे, म्हणजे याच्यापेक्षा आपल्याला जास्त बारीक नको. तर आता याला आपण बाजूला ठेवू. आता कढई घेतली आणि आता कढईमध्ये मी एक साधारण तीन ते चार चमचे तेल घालून घेते. तर या दही मिरचीसाठी तेलाचा वापर जास्त केला तरी चालेल, परंतु मी इथे थोडं कमीच तेल वापरलं आहे, आपण थोडं जास्तसुद्धा इथे घालू शकता. तर आता तेल छान तपलं, त्यामध्ये मोहरी घातली आहे, त्यानंतर एक चमचाभर आता जिरं घालते. आपण जशी भाजीला फोडणी घालतो ना अगदी त्याचप्रमाणे मस्त अशी खमंग फोडणी घालायची. थोडंसं हिंग घालते एक साधारण पाव चमचा. आणि आता आपण जी मिरची इथे अशी ठेचून घेतली किंवा क्रश करून घेतली ती आता यामध्ये घालून घेऊ. तर साधारणपणे एक ते दोन मिनिट असे तेलामध्ये ही मिरची आपल्याला चांगली अशी फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे याचा तिखटपणा कमी होतो आणि चांगली अशी तेलात फ्राय झाल्यामुळे काय होतं आपल्या या दही मिरचीला टेस्ट छान येते. तर आता थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे आपण जेवढं दही मिरचीसाठी मीठ वापरणार आहे ना ते तेवढं याच वेळेला एकदा घालून घ्यायचं. आता यामुळे काय होतं, ही आपली मिरची छान अशी नरम होते आणि मस्त खूप छान अशी फ्राय होते आणि शिवाय आपल्या कढईला ही मिरची चिकटत नाही आणि ठसका होणार नाही. तर बघा, एक साधारण एक ते दीड मिनटामध्ये आपली ही मिरची छान अशी फ्राय झाली. आता थोडंसं बारीक चिरलेली कोथिंबीर मी यामध्ये घातली. तर अशी फोडणीत कोथिंबीर घातली की छान टेस्ट येते. तर आता परत एकदा याला थोडंसं असं फ्राय करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊ. तर पाव चमचा हळद घातली आहे, त्यानंतर एक चमचा धनेपूड घातली आहे, एक चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि सोबतच आपल्याला यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तर मिरची आपली कमी तिखट आहे म्हणून मी इथे एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, आपण नाही घातली तरी चालेल. त्यानंतर एक चमचा इथे मी सोप पीस अशी भरड करून घेतली आहे, सोप अशी कुटून घेतली आहे जाडसर. तर सोप घालणं इथे आवर्जून घाला, म्हणजे याने दही मिरचीला एक खूप छान अशी टेस्ट येते. तर आता हे सगळे मसाले छान असे तेलात परतून घ्यायचे आहे. तर बघा, खूप छान असे मस्त परतले गेले आहे आणि आता यामध्ये आपण दही घालून घेऊ. तर साधारणपणे एक अर्धी वाटी मी इथं दही घेतलं. तर दही फ्रेश आहे, थोडंसं किंचित आंबट असेल तरी चालेल, परंतु मी इथे फ्रेश दही माझ्याकडे होतं तेच मी घातलं आहे. आता हे दही आपण यामध्ये छान असं मिक्स करून घेऊ. तर आता यावेळेला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे दही आपलं चांगलं मिरचीमध्ये असं एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे यासोबतच काय होतं, दहीसुद्धा चांगलं असं फेटलं जातं. आणि बघा, एक लगेच मी थोडासा गॅस सुरू केला आहे आणि गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम ठेवली आहे. आणि आता कंटिन्यू हलवत आपल्याला ही दही मिरची छान अशी तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. तर बघा, आता छान तेल सुटलं आहे आणि आता इथे आपली दही मिरची तयार झाली आहे. तर आता वरतून फ्रेश कोथिंबीर घातली आहे आणि बघा काय सुंदर दिसते. तर अशी ही दही मिरची आपल्या ताटाची शोभा तर वाढवतेच, परंतु भाजीला काही नसेल ना तर नुसती या दही मिरचीसोबतसुद्धा अगदी पोटभर आपण जेवण करू शकतो. आपण डब्यालासुद्धा ही दही मिरची देऊ शकतो, मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकतो, कारण अशी जर मिरची कमी तिखट असते आणि खूप टेस्टी आणि चविष्ट लागते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून मला नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर माझं चॅनल प्रथमच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजे असे छान छान रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि माझी एकही रेसिपी तुम्हाला पाहणं मिस होणार नाही. दही मिरचीसाठी लागणारं साहित्य आपल्या घरातच उपलब्ध असतं, त्यामुळे अगदी झटपट आपण ही दही मिरची अगदी जेवणाचं ताट वाढेपर्यंत तयार करू शकता. अगदी नवशिकेसुद्धा करू शकतात, इतकी सोपी रेसिपी आहे. मी तर छान अशी मस्त डाळ भाजी, गरमागरम ज्वारीची भाकरी यासोबत आम्ही एन्जॉय करते आहे. चला पटकन ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा. लवकरच भेटणार आहोत पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.